हे बघा, हा एक भेटला आता आपल्याला पुन्हा. हे पाचवा भेटला Aalu.
कसं पकडू मी आता?
इथे ठेव, इथे ठेव, खाली ठेव, ठेव इथे.
पल्ला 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 पल्ला. एक दिवस. हो, आता खायचं आम्ही Aalu.
हा घे, हा खा, मस्त पिकलाय. मला सांगा कसं आहे?
मस्त.
मस्त आहे. बघा, हा या वर्षाचा पहिल्यांदा Aalu खातोय हा शिवा. आणि रानात आल्यानंतर सगळं काय भेटतं बोलतात ना, फक्त घरातून बाहेर पडावं लागतं, मग सगळं आपल्याला खायला मिळतं. घरी आपल्याला इथं काहीच मिळत नाही ना. रानात आलो तर सगळं काय मिळेल, नाही तर घरात. हे बघा मित्रांनो, हे पळसाचं पान आहे आणि याचे आपण ड्रोन बनवायचे, हे असं बनवायचं.
मी आलो.
हे गावी आम्ही पूर्वीपासून हेच बनवत होतो आणि अजूनही मित्रांनो असंच काय आपल्याकडे नसेल ना थैली बिली काय, तर असं उपयोगी येतात हे रानपानं. फलसाची पानं आहेत ही मित्रांनो. ही बघा, तुम्हाला दाखवतो. अरे
हा काटा अडकला.
बाबा भेटलं भेटलं.
अरे थांब शिवा टुपल.
अरे काट बिट बघत ना.
हे बघा, हे आपलं ड्रोन तयार झालं आणि त्याच्यात आपण आता हे बघा मित्रांनो, आपल्याला आता हे बघा शिवा एक मिनिट, हे बघा एवढे करून ते भेटलेत आणि खूप सारे असे मस्त गोड आणि आंबट गोड असे मस्त मस्त आहेत. हे पहा मित्रांनो, करवंदांची जाल आहे, पूर्ण काळी झाली, म्हणजे आता लांबून दिसणार नाही कदाचित, पण खूप सारे करवंद पिकलेले आहेत त्यांच्यावरती. जमलंच तर ते तुम्हाला मी दाखवेन. तर मित्रांनो, आत्ता हा आपला कदाचित दुसरा ब्लॉग असेल, कारण आपण जे आंबेवर गेलो होतो तो एक पहिला ब्लॉग आणि हा आपला कदाचित दुसरा ब्लॉग होईल, कारण हे आपण एक सिरीज टाईप बनवणार आहोत. आपण पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 असं बनवणार आहोत गावी आल्यानंतरचं. तर त्याच्यामध्ये आता आपण आंबे काढलेत, आता आपण चाललो आहे करवंद व Aalu बघण्यासाठी. Aalu म्हणजे तुम्हाला मित्रांनो, आपण जे मुंबईला Aalu म्हणजे भाजी बनवतो ते नाही, तर हे आपले कोकणातले एक ranmeva आहे Aalu. तर ते आपण जाऊन बघूया आलेत काय, आणि पिकत असतील तर ते तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, आणि करवंदही तुम्हाला मी दाखवेन. हां, हे बघा मित्रांनो, इकडे डुकराने सर्व हे केलेलं आहे, माती उकरलेली आहे. हे बघा, आता गाव हा इथं बाजूलाच आहे आमचं, आपलं गाव इकडे, आणि एवढ्या गावाच्या जवळ येत आहेत. आणि खाली गावामध्ये ना क्रिकेटच्या म्हणजे CPL आहे, आमच्या गावाचंच नाव चन्नाट आहे, मग CPL चालू आहे, तर त्याचा खाली तुम्हाला आवाज येतच असेल मध्ये मध्ये. हा आलूचा झाड आहे, पण ह्याच्यावरती एकही Aalu नाही आहे, बघ पाहू शकता इकडे वरती कच्चाही नाही आणि पिकाही नाही. तर आता आपण जाऊया करवंद बघायसाठी. पहिले करवंद आपण बघूया, करवंद भेटतात का आपल्याला.
बघायला इथं.
इथून खाली बघा, ह्या वाटेन खाली हो, खाली.
एवढं छोटं झाड आहे,
हां चल खाली
एवढं छोटं झाड.
चला. शिवा बघा असं मस्त मजा करतोय.
चल चल खाली चल, खाली जायचं आपल्याला. इथे मित्रांनो बघूया आपल्याला करवंद मिळत आहेत का. हे थोडंसं जंगलच आहे एक प्रकारचं. करवंद कदाचित अजून पिकत नाही पूर्ण पाहिजे तशी, कारण खूप सारे दिसत आहेत ना जेवढी तेवढी खूप कच्ची करवंद दिसत आहेत. पाहू शकता बघा इकडे आहेत ना, ह्या लोणच्याच्या लायकीची ही करवंद आहे ती सर्व पाहू शकता इकडे. आणि खूप करवंद ही सारे मोठे आहेत. चला तर आपण असू दे त्याला, आपल्याला काय करायचं आहे. ये ये इकडे या चल. तर मित्रांनो करवंद इथे जे आपण बघितले ना ते पूर्ण कच्चे आहेत, पिकलेत नाही अजून. तर आता आपण पुढे जाऊन बघूया करवंद आपल्याला मिळत आहेत का ते. आणि शिवा पण आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं आम्हाला टेन्शन आलं आहे कसं न्यायचं त्याला, कारण काटे खूप असे आहेत. ते काटे म्हणजे जे सुकलेली झाडं आहेत ना ती नेमकी लागता येत आणि लागल्यानंतर पूर्ण आपली स्किन पूर्ण ओरबडली जाते, त्याच्यामुळे थोडंसं बाहेर पडते. हे बघा, ही करवंद पिकायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता. तर आपण पहिले एक टेस्ट करून बघूया गोड आहे का. गोड असेल. हा बघा, एवढा गोड नाही, आंबट आहे, कारण सुरुवातच आहे. शिवा खातोय का तू? आंबट आहे बघ,
मस्त आहे पण.
मस्त आहे. तुमचं पुढे चल. बघा शिवाला हे आवडलेत करवंद, तर आपण त्याला आता दोन काढून देऊया अजून. हे घे बिया थूक. हा अजून एक करवंद आहे. हाय घे, हा गोड असेल बघ, हा गोड असेल. सांग गोड आहे की मला? गोड आहे ना, मस्त आहे.
मस्त.
चला मग आपल्याला मित्रांनो पाहिजे तसे आहे ना करवंद अजून पिकत नाहीत, हे थोडेसे पिकलेत वरती. हे बघा इकडे एक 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 आताशी पिकायला सुरुवात झाली आहे. माहिती नाही एवढा उशिरा का. शिवाधर, हे बघा आपल्याला हे तीन करवंद भेटलेत अजून. आणि मित्रांनो हे बघा इकडे नाही पूर्ण रान कोंबड्या चरतात इकडे अशा. हे बघा इकडे जे उसकलेलं आहे ना पूर्ण पातेर, हे बघा इकडे पण त्या रान कोंबड्या सर्व चरतात इकडे.
बाबा बाबा भेटला, पडलं होता तो.
हां हां चल. ते बघा हे पक्षी, हा सात बहिणी बोलतात ना, सात पक्षी, त्यांचा हा मित्रांनो आवाज आहे, ऐकला असेल. चला आता आपण आपण पुढे जाऊया आपल्या कामासाठी. हे ह्याच्यावर बघ करवंद खूप पिकले तर एक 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 एकच आहे. गोड आहेत,
खाऊन बघा.
बघितलं गोड आहे. हे घे,
मस्त आहे.
हे की शिवा,
मला आवडतंय लय.
अरे आपण कोकरी बनवायला पाहिजे होतो रे. चल चल आता पुढे चल. हे फलसाचं पान दिसलं तर बघा. चल शिवा, चल चल चल. थांब थांब, काठीत काठीत. हा चल चल, थांब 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 थांब, ह्याच्यावर. हा चल, चालशील ना तू की उचलून घेऊ? बघा ह्याला जरा पण काट्यांची भीती वाटत नाही. सेम गावचा झालाय तो आता. इकडे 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 वरती ये, वरती चल. ऐ असती असती शिवा. पूर्ण मित्रांनो थोडीशी दगडांची वाट आहे, अडचणीची वाट आहे, त्याच्यातून पण तो असती असती चाललाय. ऐ ऐ होय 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 होय. अशी थोडीशी सावली आली ना का एकदम भारी वाटतं. ऐ होय होय होय, असती असती असती, कटन ला तुपेल ना. होय असती, जम मारू नको. चला तर मित्रांनो, आपल्याला आता ज्या आलूवर जायचं आहे ना त्या आलूचं ठिकाण आता जवळ आलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आता कुठून तर कसं जायचं आहे ते. आपल्याला ह्या वाटेंचं खायचं आहे.
चला आली बोल, चला आली बोल.
तर बघूया आपल्याला Aalu मिळतात का. भेटलेच ना तर ते मला दाखवतो, आणि आले असतील ना तर तुम्हाला कच्चे असतील तर तेही तुम्हाला. थांब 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 थांब, शेवट काटे टुपेल. हां चल, कच्चे असतील ना तर तेही तुम्हाला दाखवेन. हा आहे ना, थोडा एवढं मस्ती करतोय ना शिवा, तो काटे पण बघत नाही, असं सरळ चालतोय. थांब रे चल शिवा चल. काय झालं
काय नाही.
बघा त्याला जरा पण. आणि एक तर मजा येते तुला शिवा जंगलामध्ये. तुला मी Traking ला नेलं नंतर खूप सारा असं मस्त एन्जॉय करतो इथं. चला ते बघा, एक आलो आले समोर दिसतंय तुम्हाला झाड, त्याच्यावरती कच्चे Aalu दिसत आहेत. आपल्याला जाऊन बघायचे आहेत पिके आहेत का त्याच्यावरती.
कच्चा Aalu.
हां कच्चे Aalu आहेत, कच्चे Aalu. हात दे हात दे, चल.
हे बघा फुटलेला Aalu.
Aalu नाही ते करवंद आहेत. चल हां चल, तर ते करवंद आहेत शिवा.
हे बघा
चल हां Aalu बघ तिकडे पुढे, तुला दाखवतो.
सर्वांचं
चल Aalu मी.
आणि पण तिकडे पण
पिकलेत काय? हा ना. बघा मित्रांनो, हा एवढ्या काट्यातून चाललाय पण त्याला जरा पण भीती नाही वाटत कसली.
हा बघा पिकला.
हे Karvand आहे.
वरती
ये शिवाय इकडे पाठवूया माझ्या संकटात हात पकडा. हे बघा मित्रांनो, हे आहेत ना वरती आलूचं झाड आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला. हे बघा इकडे पूर्ण Aalu आलेत, लागलेत. हा Aalu पिकायला थोडासा टाइमच लागतो. पाहू शकता इकडे खूप सारे Aalu आले त्याच्यात, पण हा थोडासा टाइम लागेल. पण जिथे आपण जाणार आहोत ना ज्या आलूवर, तो पिकत असेल कदाचित, कारण तो उलागल्यानंतर नाही ना हे Aalu पिकतात. तर आता इथे बघितलं आपण, तुम्ही सर्व तुम्हाला दाखवलं, Aalu काय पिकलेत नाहीत. शिवा Aalu पिकले नाहीत इथे. काय करायचं आता?
तिकडे तिकडे
ते Karvand पिकलेत, आता काय करायचं? Aalu नाही पिकलेत,
इकडे कडवंता पिकलाय इकडे.
Karvand पिकलाय. हां गोड आहे तो. हां हां, मग एक काम करूया आता, चला आपण खाली Aalu बघूया दुसरं. हां चला बघा एक एक खाली बघा का इकडं. शिवा ये चाल, तो जरा पण घाबरत नाही.
मला काहीच नाही.
इकडे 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 बघा, हा कसं जरा पण घाबरत नाही. आणि त्याला अरे थांब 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 इकडे. अशीच पोरं पाहिजे मित्रांनो, म्हणजे ह्यांना बोलता येत ना खरं कोकणी रान माणूस. हा खरा रान माणूस आहे. कोण? रान माणूस. त्याला काट्या कुट्यांची जरा पण भीती नाही. आता बघा ह्या Aalu आपण आलाय पण तोही पिकत नाही. चला बघूया आपण आता थोडंसं. अरे बापरे, होय अशी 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 काटे टुपेल. अरे काटेवर पाय दिलास, काटेवर पाय दिलास.
मला काटा
हा बा Aalu पिकलाय.
हा
यश, Aalu पिकला, भेटला एक.
हम्म हम्म
कुठे आहे माहिती आहे? दाखव मला, दाखव मला. मला भरपूर Aalu दिसलेत, मला भरपूर दिसलेत Aalu, मला भरपूर दिसलेत. हा बघा एक Aalu भेटला पहिला. हा बघा, हा इथे एक भेटला. हा आपण शिवाकडे देऊया.
हा
अजून तुम्हाला दाखवतो या पाठीवर. हा बघा, हा एक भेटला.
चालू घेतला.
त्यानंतर हे बघा एक, हा एक. हे आपल्याला एकूण 4 Aalu भेटले.
हम्म
शंकर शोध. हे बघा शिवा इकडे बघ. हे बघा मित्रांनो, आपले 4 Aalu भेटलेत आणि हे आपण शिवाकडे दिलेत. आता आपण ह्या पात्र्यामध्ये बघूया आपल्याला काय भेटलेत का अजून. हा बघा इथं पुन्हा एक आहे भेटला. कुठे आहे? परत कुठे तो? तो म्हावा आहे, म्हावा. हे बघा हा एक भेटला आता आपल्याला पुन्हा. हे पाचवा भेटला Aalu.
कसं पकडू मी आता?
इथे ठेव, इथे ठेव, खाली ठेव, ठेव इथे.
पल्ला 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 पल्ला.
हो, आता खायचं आम्ही आलू.
हां, तर आता मित्रांनो वरती आलू पिकलेत का बघूया आपण, नाही तर आपण थोडंसं हलवूया, हलवल्यानंतर ते सर्व पडतील.
आलू के बच्चे.
हा बघा मित्रांनो, जो हा आलूचं झाड आहे ना हा वरती, त्याच्यावरचे आलू पडलेले आहेत, 4-5 भेटले ते आपल्याला. वरती तर कुठे पिका दिसत नाही ना रे, पात्र्यात बघ कुठेतरी भेटेल.
खाली असेल, खाली असेल.
थांब, हे बघा हा आलूचं झाड आहे, दाख सांगितल्याप्रमाणे.
आलू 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 कुठे गेला बाबा?
हा पिकलाय करवंदा, हा शिवानी बघा करवंदा काढला, दाखव.
हे बघा पिकलाय. हा हा बघा.
हा बघा शिवानी करवंदा काढलाय स्वतःहून झाडावरून, मस्त आहे ना.
हा
हां, तर मित्रांनो आता पण आहे ना आपण जे आलूचं झाड बोललो तुम्हाला दाखवलं, आपल्या 5-6 आलू भेटले तर आता आपण बघा इकडे शोधतोय, तर बघा आपल्याला हाता पुन्हा एक इथे भेटलेला आहे.
आलू
हा जवळ आपल्याला 6वा आलू भेटला आहे. आणि हा बघा इथे अजून एक पुढे एक आहे, 7 आलू भेटले आपल्याला मित्रांनो एकूण. अजून असतील आपल्याला ते पात्र्यामध्ये शोधावे लागतील थोडंसं, असतील तर तुम्हाला दाखवतो आपल्याला लास्टला किती भेटलेत ते.
आलू आलू पाहिजे आम्हाला. आलू आम्हाला, हमको आलू चाहिए. आलू
क्या चाहिए आपको भाई?
आलू आलू
इधर बता, इधर बता,
इधर है आलू, ये इधर इधर ये वो थे आलू.
किधर है आलू? हाँ, कितना आलू है, कितना आलू है? बहुत आलू है.
हाँ बहुत ये देखो,
मुझे दिखा आलू, दिखा उधर से, दिखाओ दिखा.
ये देखो आलू.
हा बघा हे आलू दाखवतोय शिवा. आणि तिकडे अजून खाली आपल्याला पडले. अरे स्टँडवर पाहिजे नको देऊ शिवा. हां
अभी ये भी देखो.
हां हां, चल बरं असं मी हलवतो त्याला, बघूया पडतात काय. चालू केलं आहे. अरे मित्रांनो हा बघा इथे भेटला, हा बघ.
देवा देवा मला हे मला
तू इथनं गेलास ना रे आताच
मी इथं गेलोच नव्हतो वरती,
का? आता तर आला असतो तू. मग एकदा मी गेलो तरी पण तेव्हा दिसलं नाही मला.
इथं होतो.
आता आपण मित्रांनो आहे ना आलूला धक्का देऊया थोडंसं. अय बरोबर, आपण आलूच्या बुंद्याला धक्का देऊया. जर का पिका असेल कुठे आपल्याला नसलं दिसेल तर
ओ पेरू पेरू बघ,
हे पेरू नाही आलू आहे.
तो पडेल खाली.
पेरू सारखं वाटतो आलू. बाबा बाबा पेरू सारखं वाटतो आलू.
हा हा नाही मित्रांनो, एकही वरती पिकलाही नाही.
हा
तर आता आपण जे पिके भेटलेत ना आपल्याला 8, ते आपण घरी घेऊन जाऊया आणि करवंद शोधत शोधत घरी जाऊया खात खात.
आलू.
तर मित्रांनो आपल्याला जे काय आलू भेटलेत ना 8, ते आता संकल्पाने चिराग घेतोय, आपला शिवा घेतोय.
खातस तू?
त्या हा खाऊ दे, थांब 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 थांब, बोधे कोणता खातोस?
माव खायला खायचा आहे.
थांब बोधे, तो दुसरा दे, थांब, हा नको दे त्याला. हा घे, हा दे, हा घे, हा खा. मस्त पिकलाय. मला सांगा कसं आहे?
मस्त.
मस्त आहे. बघा हा या वर्षाचा पहिल्यांदा आलो खातोय हा शिवा. आणि रानात आल्यानंतर सगळं काय भेटतं बोलतात ना, फक्त घरातून बाहेर पडावं लागतं, मग सगळं आपल्याला खायला मिळतं. घरी आपल्याला इथं काहीच मिळत नाही ना. रानात आलो तर सगळं काय मिळेल, नाही तर घरात
नाही भेटेल.
कोंबडीची शीट मिळेल. चला अजून हे 2 आलू आहेत, ते मी आपल्या हातात घेतोय. चला तर आपण खालून मेन वाटून जाऊया, कारण तिथे आहे ना पुढे आपल्याला फलसाचं पान दिसलंय. नाही त्याला काटा नाही, त्याला फलसाचं पान दिसलंय, ते फलसाचं पान घेऊया आणि आपण
नाही तो.
खालीच
निघूया. शिवा माझ्या पाठोपाठ या. इथूनच ये, इथून ये. इकडे नाही ना पडलेलं आलो नाही. ये, हात दे, हात दे. बघा हा संकल्प पण पाठी आहे. हा
माझी चप्पल.
थांब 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 थांब
इथं आहेत फरसाची दोन दोन झाड आहेत, तीन आहेत.
थांब शिवा.
मगाशी एक पण नव्हता. हा पान घेऊन इथं करून द्यायचं वरती.
कुठं
हा पिकलेलं आहे.
नको राहू दे,
एक पिकलेलं आहे सगळं.
चल. हात दे, हात दे, चल. अरे हात दे, डॉन बनवू नको तू. चला
झाड खाली पडलं की नाही पडलं.
करवंदाना आपण संध्याकाळी जाऊया नंतर, उद्याला पाहिजे तर जाऊ.
हा
हा काय संध्याकाळी. हे अजून प्रॉपर करवंद पिकत नाही तिकडं, त्याच्यामुळे आपण आहे ना थोडंसं आता जे काय आलू भेटले त्यांना पानात घेऊया आणि निघूया.
तुझ्या पडतो खाली पडतो.
ते पुढं आहे जे पुढं चांगली पान आहेत या. शिवा खाली काटे येतात, हे काटे पाहिजे नको, काटे पाहिजे नको, काट्याला पाय देऊन दिलास दिलास काटे पाय. अरे बापरे, पूर्ण गोंधळ झाला इथं,
हा पूर्ण जंगल.
जंगल आला पूर्ण.
हा आता सगळं माण.
तर आता आहे ना आपण
बटरफ्लाय, वाव, बटरफ्लाय.
हां हां तर आता हे आपण फलसाचं पान घेऊया इथे, एक दिसले पान ते घेऊया आणि त्याच्या आपण एक द्रोण बनवूया.
भेटला मला भेटला. हा बघा,
इथे बघ, ही करवंद बघ किती पिकले आहेत. हे बघ,
हे बघा कडवंडा.
हा करवंद भेटला. तर आपण आता यांना 2 कोकोरे करूया ह्याच्या, मग ह्याच्यात आपण करवंद पण काढूया आणि हे आलू पण ठेवूया. तर शंकरा तू हे पकड 2 मिनटं, मोबाईल पकड, असं पकड.
फिरवू नको जास्त मग ते.
अजून एक भेटलं मला करवंद.
हां थांब, आपण आता ते ह्याच्यात ठेवूया. थांब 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 शिवा थांब. हे बघा मित्रांनो, हे पलसाचं पान आहे आणि याचे आपण द्रोण बनवायचे, हे असं बनवायचं. हे गावी आम्ही पूर्वीपासून हेच बनवत होतो आणि अजूनही मित्रांनो असंच काय आपल्याकडे नसेल ना थैली बिली काय, तर असं उपयोगी येतात हे रानपानं, फलसाची पानं आहेत ही मित्रांनो. ही बघा तुम्हाला दाखवतो. अरे
हा काटा अडकला, काटा.
बाबा भेटलं भेटला.
अरे थांब शिवा टुपल.
अरे काट बिट बघत ना,
हे बघा, हे आपलं द्रोण तयार झालं आणि त्याच्यात आपण आता हे Aalu ठेवूया. आलूची साईज मोठी असल्यामुळे आणि पानांची साईज कमी असल्यामुळे हे कटुकट भरतील.
अरे खाली पडला.
हे असं चालेल का, काय नाही होत त्याला.
अरे वा,
का बघा, हे आपले आता Aalu झाले तिकडे ठेवलेत असे.
अजून एक भेटला,
तर आता आपण ह्याच्यात करवंद काढण्यासाठी आपण दुसरा द्रोण बनवूया. त्यात करवंद ठेवायचे आपल्याला.
अजून एक भेटला करवंदा.
खाली नको टाकू शिवा.
चला, हा आपला दुसरा द्रोण तयार. त्यात करवंद आपण टाकूया पटापट.
बाबा मोठा वडा करवंदा बघा, मोठा वडा करवंदा.
आणि
मोठा वाडा
खाली टाकू नको आता, ह्याच्यातच टाक. हे धर, धर, चल ये काढचं पटापट काढचं.
भेटला.
पकड, मी काढ, हे पकड.
आवडते आवडते.
हे इकडे बघ, हे ते बघ तिकडे आहेत. ये शिवा इकडे ये. हे बघा मित्रांनो, हे करवंद गोड आहेत का पहिलं?
हे काढू काय बाबा?
थांबा,
दोन पिकलंय, दोन पिकलं, दोन पिकलं, दोन पिकले.
आंबट गोड आहे. हां बघा, शिवा पण तिकडे काढतोय.
अबे हा भेटला भेटला.
शिवा हे बघ, जवळ आहे हे बघ.
तुला पण आहे हे का बघा,
काढ.
एवढं ते एवढं करवंद.
बघा इथे करवंद आहेत ना, खूप सारे असे करवंद मिळतात आपल्याला आणि चांगले आहेत, आंबट गोड आहेत, मस्त आहेत, एकदम पण गोड नाहीत आणि एकदम पण आंबट नाहीत.
अरे नको जाऊ तू, खालचं काढ, खालचं काढ, वरती नको जाऊ.
शिवा काठी टुपतील. बघा शिवा आहे ना इकडे करवंद काढतोय, पण ऐकत नाही कारण त्याला पण खूप मजा आली करवंद काढण्यासाठी.
हे काढ.
बघा हे आपण एवढे काढलेत, आता ते आपण द्रोणमध्ये टाकूया. या अरे पडला एक, पडू दे शिवा, पडू दे,
अरे सगळं पडलं.
ते हातात चिपकलेत. तो खूप एन्जॉय करतो शिवा. मित्रांनो जर का बघा तुमचे घरी लहान मुलं असतील ना, तर त्यांना ना शक्यतो तुम्ही असं वैयक्तिक स्वतः आणून त्यांना, सॉरी मला काय बोलायचं आहे, त्यांना स्वतः घेऊन या जंगलामध्ये आणि त्यांना असं स्वतःच्या हाताने एक्सपिरियन्स करू द्या की Aalu कसे असतात, करवंद कसे असतात. मग त्यांना जे एक्सपिरियन्स मिळतं ना ते खूप महत्त्वाचं असतं. फक्त त्यांना आयतं देण्यात काय अर्थ नाही. जर का त्यांना अशी गोडी लावली ना निसर्गाची, ते 100% गावी येत जात राहतील. नाही तर आता जी जनरेशन आहे ना ते प्रत्येकाला फक्त मुंबई पाहिजे, गावोगावी कोणी यायला मागत नाही. तर हा बघा फुल एन्जॉय करतोय गावी आल्यापासून.
थांबा 2 मिनटं, आपल्याला इकडे पण करवंद भेटते थोडेसे, ते आपण इथे काढून घेऊया. इथे बघा पटापट तुम्हाला दाखवतो मी. इथे बघा खूप सारे करवंद पिकले इकडे. असं वाटलं होतं काहीच नाही करवंद भेटणार, पण भेटले आपल्याला आल्यासारखे.
तुझा Aalu खा पहिला.
शिवा आलो खा पहिलं. चला तर हे बघा आपल्याला मित्रांनो एवढे पुन्हा Aalu ते काय करवंद भेटलेत. शिवा काठी टुपतील.
घेतलं.
हां चल चल चल. हे बघा एवढे भेटलेत, ते आपण त्या ड्रोनमध्ये टाकूया. चल पुढे चल. हे बघा
हॉप.
मन खाली स्टँडवरती काय दिसली
किती आले? काय पडला?
जाऊ दे चल. Aalu कचरा हे पडलं, करवंद पडलं, राहू दे चल. हे बघा मित्रांनो आपल्याला आता हे बघा शिवा एक मिनटं, हे बघा एवढे करवंद भेटलेत आणि खूप सारे असे मस्त गोड आणि आंबट गोड असे मस्त मस्त आहेत. चला तर आता आपण आहे ना निघूया. तर मित्रांनो हा पण आता ब्लॉग आपला इथे संपवतोय आपण, कारण खूप जास्त लॉंग होईल नाही तर. आता आपण ह्याच्यात संध्याकाळी आलोच ना तर जे तुम्हाला रानभाजी दाखवली ना आकूर, तर ते पण आपण काढण्याचा प्रयत्न करूया आणि त्याची रेसिपी तुम्हाला जमलं असतं तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
करते.
तर आता हे आपले मित्रांनो जर का तुम्ही आधीचा ब्लॉग नसेल ना पाहिला, आपण आंब्यावर गेलो तर तेही तुम्ही पहा. तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल ते किंवा आय बटनमध्ये देईल, ते तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. कारण हे आपण गावी आल्यानंतरचे आपले कंटिन्यू आपल्याला तुम्हाला गावचेच व्हिडिओ आता पाहायला मिळणार आहेत. चला तर हां, तर मित्रांनो हा आपण ब्लॉग आपण इथेच संपवतोय. तर पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओ, तोपर्यंत bye bye. Shiva bye bye कर,
बाय.
बाय.
Bye bye. लय मोठा व्हिडिओ झाला.